Audio Jungle.
हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत श्रीराम कथेत परमपूज्य समाधान महाराजांनी उभा केला श्रीराम जन्मोत्सव. सांगलीतल्या कल्पद्रुम ग्राउंडवर अयोध्यामधील श्रीराम मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त पार पडत असलेल्या श्रीराम कथा आणि नामसंकीर्तन सोहळा मोठ्या दिमाखात आणि धार्मिक वातावरणात भव्य शामियानात संपन्न होतोय. श्रीराम कथेचे प्रवक्ते हरिभक्तपरायण परमपूज्य श्री समाधान महाराज शर्मा हे गेल्या 3 दिवसांपासून श्रीराम कथा सादर करतायत. आज त्यांनी रामाच्या जन्माच्या 5 कारणांचे दाखले देत श्रीराम जन्मोत्सव भाविक भक्तांसमोर हुबेहूब मांडला. यावेळी श्रीराम जन्माच्या प्रसंगाचं नाट्यरूपांतरण भाविक भक्तांच्या डोळ्याचं पारणं फेडून गेला. परमपूज्य समाधान महाराज यांची वाणी आणि श्रीराम जन्माचा नाट्यप्रसंग पाहता भाविक भक्तांचे हात आपोआपच जोडले गेले. या जन्मोत्सवाचा आनंद भाविक भक्तांनी टाळ्या वाजवून नाचून साजरा केला. श्रीराम जन्माचा उत्सव सुरू असताना श्रीरामाच्या जय जयकारानं सर्व परिसर दुमदुमून गेला. यावेळी श्रीराम कथा आणि नामसंकीर्तन सोहळा समितीचे अध्यक्ष प्रमोदजी मालू, विश्वासराव गवळी, कार्याध्यक्ष मनोहर सारडा, स्वागताध्यक्ष मोहन जंगम, रावसाहेब पाटील, रमाकांत घोडके, सचिव हरिभक्तपरायण लक्ष्मण नवलाई, राहुल ढोपे, सहसचिव हार्दिक सारडा, पापालाल सारडा, ओमप्रकाश झवर, RB Patil, Vijay Sankpal, doctor Pramod Lad, Surendra Bolaj, Annasaheb Patil, Vijayrao Navale उपस्थित होते. या प्रसंगाच्या आरतीचा मान परमपूज्य झेंडे महाराज गुलशनभाई अग्रवाल आणि परिवार, संजय श्रीनारायण सारडा आणि परिवार, दत्तात्रय आंबी महाराज, श्रीवसौ शांतीनाथ कांते, श्रीवास्तव प्रकाश जाधव, श्रीवसौ राजकुमार भंडारी, श्रीवसौ महेश ठक्कर, श्री वसंत पाटील, मधुजी डाळ्या इचलकरंजी, गोवर्धन बियाणी, ॲडव्होकेट शेटबाळे, श्रीवसौ सावकार शिराळे आणि श्रीवसौ दौलतराव लोंढे यांना मिळाला. यावेळी करण्यात आलेल्या श्रीराम जन्मोत्सवाच्या नाटिकेमध्ये दशरथ राजा प्रतीक संजय सारडा, कौशल्या राणी जागृती प्रतीक सारडा, सुमित्रा राणी प्रीती गोपाळ सारडा, बालस्वरूप श्रीराम अभिनव प्रणय सारडा, ऋषीमुनी संजय डोडिया, प्रकाश मुंदडा, दासी प्रीती धीरज सारडा, राणी प्रकाश मुंदडा यांनी आपल्या भूमिका पार पाडल्या. Artha Rajya News मराठीसाठी प्रतिनिधी मयुरी.
घर आया हो राम जी, मेरा राम घर आया हो राम जी. सगळे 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 एकदा हात वर करा.